हॅलो गाईज, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व एकदम मजेत असणार आहात. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आम्ही साखरपुड्याला गेलो होतो आणि तिथून पुढे आम्ही दुसरीकडे आता मी जाणार आहे. तर हा जो व्लॉग आहे तिथून पुढे कंटिन्यू आहे. तर चला, आज आम्ही कुठे जाणार आहोत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊया.
गो.
मस्तपैकी एसीच्या ट्रेनचा फील घेत आम्ही पोहोचलो होतो भाईंदरला. भाईंदर स्टेशनवर आम्ही आलो होतो आणि आता इथून आम्ही जाणार आहोत मॅक्सेस मॉलच्या इकडे, कारण
भाईंदर स्टेशन. सो गाईज, बघा आम्ही आलोय मॅक्सेस मॉल भाईंदरला.
तिकडेच आमचं जे काय होतं ते काम होतं.
हे बघा स्मिता लपली.
तर बघा, इथे स्मिता पण आली होती. स्मिता, दुर्वा, हरेश हे सगळे आले होते.
आणि इकडे बघा, ए मुलींनो, हाय गाईज.
तर आम्ही दसऱ्याच्या दिवशी इथे का जमलो असेल तर ते पण मी तुम्हाला सांगते. त्याचं पण कारण आहे, छान असं कारण आहे.
चला, ही दोघे तिकडे समोर आहेत. चला आपण त्यांना पण भेटूया.
त्याच्यासाठी आम्ही इथे मस्त जमलो होतो. आणि ह्या दोघी बघा, भेटल्या की एवढ्या गप्पा मारत बसतात, बापरे, काही त्यांना म्हणजे कुणाशी काही घेणं देणं नसतं.
हे बघा तिकडे हरेश आहे, तिकडे नितीन आहे, कोणीतरी भेटले त्यांच्याशी तो बोलतोय.
तिकडे मागे बघा, हरेशला तिकडे त्यांच्या ओळखीचे भेटले, तर तो तिकडे त्यांच्याशी बोलत होता. म्हटलं तोपर्यंत आपण थोडंसं शूट घ्यावं.
सो गाईज बघा आम्ही आलोय मॅक्सेस मॉल भाईंदरला.
तर या साईडला बघा, ह्या दोघींचं इकडे डिस्कशन चालू होतं, कसं आतमध्ये गेल्यावर कसं काय करायचं आहे काय नाही करायचं आहे असं त्यांचं चालू होतं.
हे बघा स्मिता लपली. आणि इकडे बघा, ए मुलींनो, हाय गाईज.
आणि ह्या बघा, त्यांना जेव्हा मी ओरडली तेव्हा त्यांनी मला हाय केला.
चला ही दोघे तिकडे समोर आहेत.
त्यांच्या काय अजून गप्पा संपलेल्या नव्हत्या.
चला आपण त्यांना पण भेटूया.
आणि आजचा दिवस माझ्यासाठी इतका भारी होता ना, खरंच खूप छान होता. हरेश आणि नितीन हे दोघं इतके छान मित्र आहेत ना, खरंच ह्यांच्या मैत्री कशी असावी ना तर ती अशी.
हे बघा तिकडे हरेश आहे, तिकडे नितीन आहे, कोणीतरी भेटले त्यांच्याशी तो बोलतोय.
तर चला आता जाऊया आतमध्ये. तर आम्ही आलो होतो इथे पिक्चर बघण्यासाठी. कुठला पिक्चर बघायला आलो, कुठलं हिंदी आहे की मराठी आहे ते तुम्हाला थोड्या वेळाने कळणारच आहे.
पिक्चर बघायला आलोय आणि स्मिता बघा मोबाईल्सवर रील्स बघते, रील्स.
तर इकडे बघा, दुर्वा कशी बघते बघा, तिकडे स्मिता थिएटरमध्ये रील्स बघत होती. तर चला पिक्चर कुठला आहे तो बघूया. एक नंबर पिक्चर होता, खूप भारी पिक्चर. पिक्चर बघून झाल्यानंतर मग आम्ही गेलो नाश्ता करायला. तर नाश्ता करायला आम्ही गेलो होतो मीरा रोडला. पिक्चर बघायला भाईंदरला गेलो आणि नाश्ता करायला हरेश आम्हाला मीरा रोडला घेऊन गेला. इथे स्पेशल डोसा भेटतो, तो डोसा आम्ही खाण्यासाठी इथे आलो. आणि इथे स्मिता आणि दुर्वा सांगते की इथे आपण काय खाणार आहोत, तर मी ते तुम्हाला आल्यावर दाखवणारच आहे आम्ही काय काय खाल्लं आणि काय काय नाही खाल्लं ते सगळं मी तुम्हाला दाखवते. आणि इकडे बघा, नितीन बसले होते, तिकडे हरेश बसला होता. हरेशला इकडे सीटच नव्हती, त्यामुळे तो समोरच्या टेबलवर बसला होता. आणि फायनली आमचा डोसा आला. तर हा आहे केरला डोसा, जे केरला स्पेशल डोसा असतो हा तो आहे. आणि हा इतका भारी होता खायला, खूपच भारी. आणि हे मुलींनी मागवलं होतं चिली पिली सँडविच. एवढं मोठं ते चीजवालं सँडविच मागवलं, अरे बापरे, दोघी खाता खाता फार पॅक झाल्या होत्या.
खूप छान, खूप म्हणजे खूपच भारी सँडविच आणि डोसा होता. इकडे हरेश सारखं सारखं विचारत होता, नीतू डोसा आवडला का, नीतू डोसा कसा आहे, अजून काय खाणार आहेस, असं त्याचं आपलं चालूच होतं. डोसा वगैरे खाऊन मग आम्ही आलो कांदिवलीला दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी.
आम्ही आलो आता मीनाक्षीकडे विजयादशमीच्या शुभेच्छा देण्यासाठी. आणि टीव्हीचा आवाज सगळ्यात पहिले कमी करा, कॉपीराईट लागतो मला.
ए ध्रुवी कुठे आहे?
ओ घ्या.
आम्ही बोलत पण नाही काय वा वगैरे काय बोलत.
कुणाला?
तुलाच बोलत.
अच्छा, मला मला इकडे बघून मला का बोलते मेले?
हाय हाय, हॅपी दसरा.
हॅपी दसरा, हॅपी दसरा.
हाय.
काय अगं, हॅपी विजयादशमी बोलायचं.
हॅपी दसरा.
भाऊ या पुढे.
एक शाहू.
आम्हाला सोनं द्या.
त्यांचं सोनं घ्या.
अरे बाबा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सोनं केवढं महाग झालंय, 1.25 लाख रुपये.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दसरा.
ठीक आहे, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ओयला.
शुभेच्छा शुभेच्छा.
साहेब, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला.
हॅपी विजयादशमी बोल बोल मेले.
हॅपी विजयादशमी.
बघा मीनाक्षीने नाश्ता केवढा आणलाय आम्हाला आणि आम्ही ऑलरेडी खाऊन आलोय. केवढं आणलंय बघा खायला हे.
मी माझ्या मैत्रिणी.
हॅपी दसरा. हो घ्या आमचं शूट घ्या, शूट. सोनं घ्या, सोन्यासारखेच राहा आणि सोनं भरपूर मिळून द्या बायकोला.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
कडी लावा, कडी लावा. हॅपी दसरा.
जाम सोनं दिलं तुमच्या बायकोनी.
कडी लावा भाऊ, स्टॉपर नाहीये.
चेहरा ठेवा हसरा.
काय असतं?
आपटेल तो तरी पण. हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
चेहरा ठेवा हसरा.
आमचा नेहमी असतो सदा हसरा, बाकीच्यांचे असतात हे बघा हसरा.
हे ना.
ठीक आहे.
विक्ट्री.
हम दो हमारे दो नाही हमारे.
हम दो हमारे पाच झालं ते.
हम भाजप आहे.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन आणले सॉक्स.
हा.
काढू नका पाय.
नवीन आणले म्हणून काढतच नाही, दाखवतायत आम्हाला.
अहो नवीन नाही, ते सॉक्स नवीन आणलेत ना म्हणून ती पाय खेचते.
करताय सॉक्स घालून. भाऊंना मी दिलाच नाही भाऊ.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा घ्या फाफडा.
ए बस झालं का?
बरं झालं, मी खाल्लं तर वेफर.
आम्ही हिच्या घरी गेलो आणि ही बाई फिरते इकडे तिकडे.
ओ फाफडा घ्या, एकच घ्या. आम्ही आलो इकडे. खाल्लं.
आम्ही दुसऱ्यांकडे पण गेलेलो ना, मग आम्हाला यायला उशीर झाला जरा.
हा. एवढं सोनं ठेवलं असं कोणी तेच बघ. मग काकांना न्या. आणि परी म्हणते एवढा केक दिलाय, एवढा केक दिलाय आणि घरी काकांना द्यायचा, विद्यांना द्यायचा, ते हिनेच खाला.
सो गाईज चला, इथे काय आमची मस्ती थांबणार नाही, कारण आम्ही बऱ्याच दिवसांनी भेटलो होतो, त्यामुळे खूप बडबड आणि गप्पा आमच्या गोष्टी चालू होत्या, मस्ती मजाक चालू होता. तर कसा वाटला व्हिडिओ आमचा हा नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.